जय श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ म्हणजे केवळ नाव नाही, तो एक विश्वास आहे, तो एक आधार आहे, तो एक असा हात आहे जो अंधारातही आपल्याला मार्ग दाखवतो. आज आपण स्वामींच्या चरणी आपलं मन मोकळं करायला आलो आहोत. आज कोणतीही अपेक्षा नाही, कोणतीही तक्रार नाही, फक्त एकच प्रार्थना, स्वामी तू सोबत राहा. 1. नशीब आणि स्वामींची कृपा. आपण नेहमी म्हणतो, हे माझ्या नशिबात नव्हतं म्हणून मला मिळालं नाही. पण स्वामी सांगतात, नशीब हे कागदावरचं लिखाण आहे आणि कृपा ही त्यावर उमटलेली सई आहे. स्वामी सोबत असतील तर नशिबात नसलेलंही भेटतं आणि नशिबात असलेलं हातातून निसटू देत नाही. ज्यावेळी सर्व दरवाजे बंद होतात, त्यावेळी स्वामी एक नवा मार्ग उघडतात. आपल्याला तो मार्ग दिसत नाही, कारण आपल्या डोळ्यावर भीतीची पट्टी असते. स्वामी म्हणतात, भिऊ नकोस, मी आहे. 2. संकट का येतात? प्रश्न अनेकदा मनात येतो, स्वामी, मी तुझी भक्ती करतो, मग माझ्याच आयुष्यात एवढी संकट का? स्वामी हसून म्हणतात, संकट ही शिक्षा नसतात, ती परीक्षा असतात. सोनं अग्नीत तावून, सलाखून निघाल्यावरच खरं सोनं ठरतं. तसंच माणूस संकटातून गेल्यावर खरा माणूस बनतो. जर स्वामींनी संकटं दिली नसती तर आपल्याला स्वतःची ताकद कळली नसती. 3. धीर आणि संयम. आजची दुनिया घाईत आहे, सर्व काही लगेच हवं आहे. पण स्वामी सांगतात, संयम ठेव, वेळ येईल. झाड रोज वाढत नाही, पण रोज वाढत असतं. तुला बदल दिसत नाही म्हणून तू हार मानू नकोस. स्वामी तुझ्या प्रयत्नांची नोंद ठेवत आहे. 4. विश्वासाची ताकद. विश्वास हा शब्द छोटा आहे, पण त्याची ताकद अफाट आहे. जिथे गणित संपतं, तिथे विश्वास सुरू होतो. स्वामींवर विश्वास ठेवणारा माणूस कधीही एकटा नसतो. रात्र कितीही काळोखी असली तरी सकाळ येतेच. 5. मनाची शांतता. सगळं असूनही मन अस्वस्थ असेल तर काहीच नसल्यासारखं वाटतं. स्वामी म्हणतात, समाधान शिक. ज्याच्या मनात समाधान आहे, तोच खऱ्या अर्थाने श्रीमंत आहे. 6. अपमान, वेदना आणि स्वामी. लोक बोलतील, लोक टोमणे मारतील. स्वामी म्हणतात, शांत राहा. तुझ्या मौनात माझं सामर्थ्य आहे. आज जे हसतात तेच उद्या तुझं उदाहरण देतील. 7. कुटुंब, नाती आणि जबाबदारी. स्वामी आपल्याला शिकवतात, नाती जपा. पैसा परत मिळवता येतो, वेळ नाही. आई-वडिलांचा आशीर्वाद हीच खरी संपत्ती आहे.
8. कृतज्ञता. जे आहे त्याच्याबद्दल धन्यवाद म्हणा. आज जे नाही ते योग्य वेळी मिळेल. कृतज्ञ मनात तक्रारी टिकत नाही. 9. मृत्यूची जाणीव, जीवनाची किंमत. जीवन क्षणभंगुर आहे. आज आहे, उद्या नाही. म्हणूनच प्रत्येक क्षण स्वामींच्या स्मरणात जगा. 10. समर्पण. स्वामी, मी माझं सगळं तुला अर्पण करतो. माझी भीती, माझं दुःख, माझं सुख, माझं भविष्य. तू जे करशील ते माझ्या भल्यासाठीच असेल. समारोप. स्वामी समर्थ, आमच्या प्रत्येक श्वासात तू राहो. आमच्या प्रत्येक पावलावर तुझा हात राहो. स्वामी सोबत असतील तर नशिबात नसलेलंही भेटतं. जय जय श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंटही.